नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नागपूर महानगरपालिका यांच्या अंतर्गत जी पदभरतीची जाहिरात आहे, या पदभरतीची जाहिरातसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाहू शकता ही जी लिंक आहे याद्वारे ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. टी सी एसकडून ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून सव्वीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. पदभरतीची सविस्तर जाहिरात देण्यात आलेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता तपासून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. आता यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये विस्तारित माहिती पाहूयात की कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करायचा आहे, अर्ज करण्याची प्रोसेस कशी आहे. तर पहिल्यांदा पाहू शकता ही जी अधिकृत वेबसाईट जी आहे टी सी एसकडची जी लिंक जारी करण्यात आलेली आहे नागपूर महानगरपालिकेच्या भरतीसाठीची ही जी लिंक आहे या लिंकमध्ये तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशनचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. दोन ऑप्शन आहेत, रजिस्टर आणि लॉग इनसाठीचा. तर तुम्हाला लॉग रजिस्टरचा ऑप्शन आहे, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. यासाठी रजिस्ट्रेशन रजिस्टर या ऑप्शनवर या विकल्पावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने ही विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला इथे जी माहिती आहे तुमची ते फिल आउट करायला सांगितली जाईल. यामध्ये तुमचं पूर्ण नाव आहे, त्यानंतर उमेदवाराचं मडलं नाव मिडल नेम आहे, पूर्ण नाव आडनाव आहे. यानंतर तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असल्यास येस किंवा नो सिलेक्ट करायचं आहे. जन्मतारीख आहे, त्यांचं वय जे आहे जन्मतारखेनुसार इथे दर्शवलं जाईल. त्यानुसार पाहू शकता प्रसिद्धीच्या तारखेपासूनचं जे वय आहे कमीत कमी आणि जास्तीत जास्त वय हे तुमचं पात्र असणं आवश्यक आहे. यानंतर जेंडर आहे, मोबाईल नंबर आहे, कन्फर्म करायचा आहे मोबाईल नंबर, अजून एक अल्टरनेट मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, ईमेल I D आहे. यानंतर कन्फर्म करायचा आहे ईमेल I D, तुमचा जो चालू असलेला ईमेल I D आहे तो इथे तुम्हाला एंटर करणं आवश्यक आहे. यानंतर तुमचे जे माध्यमिक शालांत परीक्षा आहे H S C, H S C, H S S C किंवा एच एस सीचे जे मार्क्स आहेत गुण, तुमचा सीट नंबर इथे एंटर करायचा आहे. एस एस सीचा दहावीचा तो सीट नंबर आहे, त्याचबरोबर जे परीक्षेचं वर्ष आहे, उत्तीर्ण होण्याचं वर्ष, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मंथ आणि इयर तुमच्या बोर्ड सर्टिफिकेट असतं त्या बोर्ड सर्टिफिकेटवर तुमचा जो पासिंगचं वर्ष असतं ते देण्यात आलेलं असतं. यानंतर पाहू शकता तुम्हाला कुठे टेस्ट सेंटर आवश्यक आहेत तर तिथे त्या पद्धतीने टेस्ट सेंटरची नावं देण्यात आलेली आहेत. ज्या ठिकाणाहून तुम्ही परीक्षा देणार आहात तुम्ही टेस्ट सेंटर निवडू शकता. पाहू शकता पूर्ण महाराष्ट्रभर टेस्ट सेंटर आहेत नागपूर महानगरपालिकेच्या भरतीसाठी आणि त्या पद्धतीने जे टेस्ट सेंटर आहे जे सिलेक्ट केलं जाऊ शकतं. रायगड असेल, रत्नागिरी आहे, सांगली आहे. त्यानंतर हे पहिलं झालं, प पहिला प्रेफरन्स दिला हे असेल, दुसरं टेस्ट सेंटरसाठीची पसंतीक्रम असेल, असे तीस तीन टेस्ट सेंटर निवडले जाऊ शकतात केंद्रासाठी. पाहू शकता पहिलं तुम्ही रायगड निवडला जवळचा, दुसरा तुम्ही याच्यामध्ये अकोला जवळचा आहे किंवा कोणता जवळचा, असे तीन जे आहे प्राधान्यक्रमानुसार परीक्षा केंद्र तुम्ही निवडू शकता, जे जिल्ह्यानुसार पसंतीक्रम दिले जाऊ शकतात. यानंतर ॲग्री यासाठीचं क्लिक करायचं आहे आणि generate O T P, O T पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो ओ टी पी प्राप्त होईल तो ओ टी पी प्राप्त टाकून म्हणजे एंटर करून I agree वर सबमिट करून तुम्हाला हा captcha code fill out करून रिव्हेरीफाय करायचे आहेत. सगळे टाकलेले डिटेल्स पुन्हा एकदा चेक करायचे आहेत, बरोबर आहेत किंवा नाही याची खात्री करायची आहे. जर काही चुकीचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. त्यानुसार टिक मार्कचा ऑप्शन दिला जाईल. टिक मार्क करून तुम्ही जे रिव्हेरीफाय आहे तुमचे सगळे जे महत्त्वाची माहिती आहे, बेसिक माहिती, ते रिव्हेरीफाय करायची आहे आणि सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मेल I डीवर तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड जो आहे तो प्राप्त होईल. आता याद्वारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने ही विंडो आहे नागपूर महानगरपालिकेसाठीची ही विंडो ओपन होईल. यामध्ये पाहू शकता ॲप्लिकेंट पोस्टचं ऑप्शन असेल, तुमचं नाव, डिटेल्स एवढे सगळे इन इन्फॉर्मेशन यामध्ये दर्शवली जाईल. हेल्प डेस्कचं ऑप्शन असेल, काही शंका असल्यास तुम्ही इथून संपर्क करू शकता. अप्लाय पोस्टचा ऑप्शन जो आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे अप्लाय पोस्टसाठीचा. तर इथे पाहू शकता अप्लाय पोस्टवर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पोस्ट सिलेक्शन करायचं आहे, अप्लाय फॉर न्यू पोस्ट इथे सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता अप्लाय फॉर न्यू पोस्टवर सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने जी नवीन विंडो ओपन होईल त्यामध्ये सगळ्या ज्या पोस्ट आहेत या पदभरती अंतर्गत असणाऱ्या या पोस्टची माहिती, जी पदांची माहिती आहे ती दर्शवली जाईल. इथे तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करताय ते पद सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या पदासाठी अर्ज करताय पाहू शकता. ज्या पदांची नावं आहेत ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आहे, junior engineer electrical, civil engineer assistant आहे, नर्स जी एन एम आणि ट्री ऑफिसर इत्यादी पदे आहेत. यातून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ज्या पदासाठी अर्ज करताय. आता पद सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता जी पुढची प्रोसेस आहे ती तुम्ही यामधून केली जाऊ शकते. पोस्ट सिलेक्शन केलेलं आहे, तुम्हाला याच्यामध्ये पुढची जी प्रोसेस आहे ते काय काय तुम्हाला प्रोसेस कंप्लीट करायची आहे ते पाहू शकता. याच्यामध्ये तुमचे बेसिक इन्फॉर्मेशन आहे, पुढची माहिती ते टाकणं आवश्यक असतं, डॉक्युमेंट अपलोड आहे, तुमची शैक्षणिक पात्रता आहे इत्यादी डिटेल्स त्यामध्ये एंटर करणं आवश्यक असतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता इथे ऑप्शन येतील. याच्यामध्ये पर्सनल डिटेल्स आहेत, पहिला ऑप्शन असतो. यानंतर ॲडिशनल डिटेल्स आहेत, ॲडिशनल डिटेल्सनंतर कम्युनिकेशन डिटेल्स आहेत, क्वालिफिकेशन कोर्स आहे, डॉक्युमेंट पेमेंट आहे, असे सगळे विकल्प ऑप्शन आहेत. तुम्ही तुमचे पोस्ट सिलेक्शन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची वैयक्तिक माहिती ऑटोमॅटिकली फिल आउट होईल. यानंतर पाहू शकता इथे पुढे तुमचं सेंटर सिलेक्शन जे तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन करताना सिलेक्ट केलेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये महत्त्वाचं म्हणजे अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडं जे आहे अर्ज करताना आवश्यक आहे. तर अधिवास जे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे याची माहिती इथे एंटर करायची असते. नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे इंडिया. त्याच्यानंतर तुम्ही भा महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, होय किंवा नाही, होयच असणे आवश्यक आहे. नाही असेल तर तुम्ही यासाठी पात्र होत नाही, यासाठी होय सिलेक्ट करणं आवश्यक आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला या पद्धतीने जो तुमचा अधिवास क्रमांक आहे, डोमेसाईल सर्टिफिकेटचा रजिस्ट्रेशन नंबर जो असतो सर्टिफिकेटवरचा, तो एंटर करायचा आहे. याच्यानंतर जारी करण्याची शाळा सोडल्याचा दिनांक जो आहे, नियमित करण्याची तारीख किंवा अधिवास दाखला जो आहे याचा प्रमाणपत्राचा तारीख जी आहे ती एंटर करायची आहे. जिथून तुम्हाला मिळालेलं आहे, इश्यू केलेल्याचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याचा शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्राचा नंबर इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. हे कार्यालयाचं नाव जे आहे ज्या ठिकाणाहून तुम्हाला ते प्राप्त झालेलं आहे, म्हणजे समजा तुम्ही तहसील ऑफिसमधून अधिवास प्रमाणपत्र घेतलेलं आहे तर तुमच्या तहसील ऑफिसचं नाव याच्यामध्ये येणं आवश्यक आहे. यानंतर तुमची कॅन्डिडेटची कॅ कास्ट कॅटेगरी, म्हणजे तुम्ही कोणत्या कास्टमधून आहात, तर इथे पाहू शकता कॅटेगरीची नावं तुम्हाला सिलेक्ट केलेली असेल. यामध्ये एस सी एस टी आहे, इतर जे प्रवर्ग आहेत ओपन आहे, जे तुम्ही सिलेक्ट करू शकता. म्हणजे जे तुम्ही सिलेक्ट कराल त्या पद्धतीने तुम्हाला इथे तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत प्रवर्गासाठीचे ते तुम्हाला अपलोड करणं आवश्यक राहील. तुम्ही एस सी सिलेक्ट केलं तर तुमचे जे डॉ कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचा नंबर, तुमचे जे प्रमाणपत्र दिल्याचं तारीख आहे, जात प्रमाणपत्र क्रमांक, जात प्रमाणपत्र आहे तर तुमचं त्याचा जो सिरियल नंबर आहे अनुक्रमांक तो इथे टाकावा लागेल. वैधता प्रमाणपत्राचा जो दिनांक आहे, सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी डेट याची तुम्हाला इथे एंटर करावी लागेल. यानंतर पुढच्या प्रोसेस पुढच्या प्रोसेसमध्ये पाहू शकता अर्जदाराच्या शरीरावरील दृश्यमान ओळखीची खूण, म्हणजेच काही खुणा असतात, स्कॅर असतात किंवा तुमच्या हातापायावर जे खुणा असतात ते खूण ओळखण्यासाठीची जी खूण असते ही तुम्हाला इथे एंटर करायची आहे. अर्जदाराच्या शरीरावरील दृश्यमान ओळखीची खूण म्हणजे काही पुढे काही परीक्षेच्या वेळेला अशा गोष्टींसाठी जी महत्त्वाची असते यासाठी ओळख पटवण्यासाठी या गोष्टीचा उपयोग केला जातो. यानंतर पुढच्या डिटेल्समध्ये बघू शकता तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत विचारलेले आहेत. पॅन कार्ड, पॅन कार्डचा नंबर, पॅन कार्डवरचं नाव, यानंतर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर, तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असेल तर जे आवश्यक आहे याच्याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर पासपोर्ट आहे, तुमच्याकडे बँक पासबुक होय किंवा नाही एंटर करायचं आहे. त्याचबरोबर इथे क्लिक करायचं आहे, माझी ओळख प्रस्थापित करण्यासाठी मी स्वेच्छेने माझ्या ओळखीचा पुरावा सादर करत आहे. सिलेक्ट केल्यानंतर कॉन्सेप्ट दिल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. पुढच्या प्रोसेसमध्ये दुसरं ऑप्शन आहे ॲडिशनल डिटेल्स. आता ॲडिशनल डिटेल्सवर तुम्ही क्लिक केलं, नेक्स्टवर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तर अशा पद्धतीने पाहू शकते इथे तुमची जी कास्ट आहे तुम्ही सिलेक्ट केलेली आहे त्या पद्धतीने इथे डिटेल्स दाखवले जातील. तर यामध्ये पाहू शकता इथे सेव्ह आणि नेक्स्ट क्लिक केलेलं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट क्लिक केल्यानंतर पुढचे जे प्रोसेस आहे यामध्ये ॲडिशनल डिटेल्स विचारले जातील, म्हणजे तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का, त्याचबरोबर इथे प्रकल्पग्रस्त आहात का होय किंवा नाही सिलेक्ट करायचं आहे. भूकंपग्रस्त असल्याबाबतची नसल्याबाबतची माहिती, माजी सैनिक होय किंवा नाही याबाबतची माहिती, खेळाडूंबाबतची माहिती, त्याचबरोबर दिव्यांग असाल होय किंवा नाही सिलेक्ट करायचं आहे. एस सिलेक्ट केलं तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा नंबर, त्याची आकडेवारी इत्यादी माहिती तुम्हाला इथे सबमिट करायची आहे. प्रत्येक जे आहे तुम्ही सिलेक्ट कराल, जे जे सिलेक्ट कराल ज्या पद्धतीचं त्या पद्धतीने तुम्हाला जी माहिती आहे, ऑथॉरिटी सर्टिफिकेटचा नंबर आहे, जारी करण्याचा दिनांक आहे इत्यादी बाबतची माहिती इथे एंटर करणं आवश्यक असणार आहे. तर या पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस असेल. यानंतर पाहू शकता इथे पर्सेंटेज आणि टक्केवारी टाकल्यानंतर स्वातंत्र्य सैनिक बाबतची माहिती टाकण्याचा सुद्धा इथं विकल्प देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ऑर्फन अनाथबाबतची माहिती, अनाथ असेल तर त्याबद्दलची जे महत्त्वाची माहिती आहे, ऑर्फन टाईप आहे. यानंतर सर्टिफिकेट इश्युइंग ऑथॉरिटी आहे, जारी करण्याचा तारीख आहे याबद्दलची माहिती. अंशकालीन कर्मचारी असेल तर अंशकालीन कर्मचारीसाठीचं जे निर्गमित करणाऱ्या प्राधिकरणाचं नाव आहे, अनुक्रमांक आहे, सर्टिफिकेट डेट प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तारीख इथे तुम्हाला एंटर करणं आवश्यक आहे. यानंतर प्रत्येक जे आहे महत्त्वाची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने जे तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील, ज्या पद्धतीने तुम्ही आहात कॅटेगरीनुसार ते सिलेक्ट करू शकता आणि सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करून पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही जे आहे पुढची प्रोसेस जी आहे त्यासाठी चेक करू शकता. पाहू शकता पुढची जी प्रोसेस आहे काय आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण पाहूयात. आता हा सेक्शन क्लिअर झाला. सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये कम्युनिकेशन डिटेल्स म्हणजे तुमचा पत्ता तुम्हाला एंटर करायचा आहे. पूर्ण पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. पत्ता जो आहे परमनंट आणि सेम असेल तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. सेम पत्ता आहे म्हणून कायमचा पत्ता, पत्रव्यवहार आणि पत्त्याचा म्हणजे आताचा जो पत्ता आहे तो सेम आहे. सिलेक्ट केल्यानंतर तो तुमचा जो पत्ता ॲड्रेस टाकल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे तुमचं जे शैक्षणिक पात्रता आहे याबद्दलची माहिती इथे टाकणं आवश्यक आहे. मराठी भाषा येणं आवश्यक आहे, तुम्हाला एस सिलेक्ट करणं आवश्यक आहे. नो असेल तर तुम्ही यासाठी पात्र होत नाही आहेत, जे एस आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता दहावीची शैक्षणिक पात्रता जी आहे, तुमचं मार्क्स आहेत, पात्र पास होण्याची तारीख आहे, एकूण गुण यामध्ये दर्शवायचे आहेत. त्याच पद्धतीने बारावीचे एकूण गुण, महत्त्वाची माहिती यामध्ये दर्शवायची आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे किंवा तुमचे जे डिप्लोमा सर्टिफिकेट आहे ते तुम ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता इथे सिलेक्ट केलेलं आहे नर्सिंग, हा हे जे पद आहे नर्सिंगसाठीचं हे पद सिलेक्ट केलेलं आहे. तर या पदासाठी पाहू शकता नर्सिंग रजिस्ट्रेशन जे आहे तुमची नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्रामधून नोंदणी आवश्यक आहे. आता हे अनिवार्य आहे, म्हणजे येस तुम्हाला सिलेक्ट करणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने तुमची जी महत्त्वाची माहिती आहे सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमा पदविकाची जी माहिती आहे ती तुम्हाला या सेक्शनमध्ये एंटर करायची आहे. डिग्रीची आहे, अजून कोणतं क्वालिफिकेशन असेल पात्रता ती तुम्हाला एंटर करायची आहे. इथे शैक्षणिक पात्रतेनंतर तुम्हाला काही अनुभव असल्यास याची माहितीसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. अनुभवानंतर इथे पाहू शकता तुमच्याकडे M S C I T जे सर्टिफिकेट आहे, समकक्ष प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर नसेल तर यासाठी पाहू शकता submit within the two years after the appointment, म्हणजे पाहू शकता तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही दोन वर्षाच्या अपॉइंटमेंटमध्ये म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर, नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुमचं जे M S C I T certificate आहे ते तुम्ही सबमिट करू शकता. इथे देण्यात आलेलं आहे candidate who do not have M S C I T or equivalent certificate they can submit it within two years after appointment as per government regulation. म्हणजे दोन वर्षामध्ये ते सबमिट केलं जाऊ शकतं, नियुक्तीच्या दोन वर्षामध्ये सबमिट केलं जाऊ शकतं. तर नसेल तरी चालणार आहे. याचा अर्थ M S C I T certificate तसं आवश्यक आहे, सगळ्यांचं झालेलं असतं. जर नसेल तर तुम्हाला दोन वर्षामध्ये नियुक्तीच्या नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत ते सबमिट करणं आवश्यक असणार आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे तर यामध्ये पाहू शकता पुढच्या प्रोसेसमध्ये शेवटची प्रोसेस महत्त्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता इथे नाव देण्यात आलेलं आहे की काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत. इथे पाहू शकता पहिल्यांदा तुमचा अलीकडील जो पासपोर्ट साईज फोटो आहे, स्कॅन फोटो, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर स्वाक्षरी, तुमची सही जी आहे सहीचे स्कॅन कॉपी अपलोड करणं आवश्यक आहे. यानंतर दहावीची मार्कशीट आहे किंवा बोर्ड सर्टिफिकेट, यानंतर स्कॅन केलेली दहा बारावीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट आहे. तुमचं पदवीचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. तुमचं डिप्लोमा प्रमाणपत्र असल्यास हे आवश्यकता पाहू शकता, जिथे स्टार आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला त्यावेळी आवश्यक आहेतच. म्हणजे पाहू शकता याच्यामध्ये डिग्री नसेल तर चालते, यामध्ये डिग्री आवश्यक आहे. ज्या पदासाठी डिग्री आवश्यक आहे तिथे तुम्हाला अपलोड करणं आवश्यक आहे, पण जिथे नसेल तिथे नसेल तरी चालू शकते. तुमच्याकडे जर डिग्री झालेली असेल तुम्ही सबमिट करू शकता. यानंतर पाहू शकता अधिवास प्रमाणपत्र कंपल्सरी अनिवार्य आहे, अपलोड करणं आवश्यक आहे. यामध्ये ऑप्शन आहेत अधिवास प्रमाणपत्र आहे किंवा जन्म दाखला तुम्ही सबमिट करू शकता किंवा शाळा सोडल्याचा दाखला यामध्ये सबमिट केला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता I D प्रूफसाठी I D प्रूफसाठी तुमचे जे डॉक्युमेंट आहेत Aadhaar card, PAN card, voter I D हे सबमिट केलं जाऊ शकतं. लहान कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला हे या लहान प्रमाणपत्र कुटुंबासाठीचा जो नमुना आहे हा नमुना तुम्ही डाउनलोड करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला प्रिंट काढून डिटेलमध्ये फिलआउट करून सही करून तुम्हाला स्कॅन कॉपी जी आहे ती अपलोड करणं आवश्यक आहे. ला लहान कुटुंब प्रमाणपत्राचा दाखला अपलोड करणं आवश्यक असतं. तुमचं जर विवाह झाला असेल, लग्न झालं असेल त्यामध्ये पाहू शकता राजपत्र किंवा विवाह प्रमाणपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. म्हणजे गॅझेट मॅरेज सर्टिफिकेट ते आवश्यक असल्यास अपलोड केलं जाऊ शकतं. आणि अजून काही डॉक्युमेंट्स असतील रिलेव्हंट महत्त्वाचे ते अपलोड केले जाऊ शकतात. आणि यानंतर तुम्हाला इथे फी पेमेंट करायचं आहे. पाहू शकता एक हजार रुपये इतकी फी आहे. आणि ॲग्रीमेंटसाठी पाहू शकता इथे सगळे डिक्लेरेशन सिलेक्ट करून तुम्हाला इथे प्रिव्ह्यू आहे ऑप्शन, पुन पूर्वावलोकन म्हणजे याच्यामध्ये काही चेंजेस असतील तर तुम्ही चेक करू शकता, काही चुकीचं असेल तर पुन्हा तुम्ही चेंजेस करून बरोबर करू शकता, एकदा रिव्हेरीफाय करून. आणि यानंतर सबमिट केल्यानंतर, फी पेमेंट केल्यानंतर तुमचे जे ॲप्लिकेशन प्रोसेस आहे ती पूर्ण होणार आहे. तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत महत्त्वाचे काय काय लागणार आहेत याबद्दलची माहिती ही जी अधिकृत जाहिरात आहे या अधिकृत जाहिरातीमध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने पाहू शकता नर्सचे जे पद आहे, नर्स या पदासाठी तुम्ही अर्ज करताना M S C I T certificate नसेल तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, परंतु ते दोन वर्षाच्या जॉईनिंगच्या दोन वर्षाच्या जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला ते सबमिट करणं आवश्यक असेल. तर अशा पद्धतीने जो पूर्ण फॉर्म आहे तो तुम्ही करू शकता, अर्ज करू शकता. अशा पद्धतीने जी नागपूर महानगरपालिका भरती आहे टी सी एसद्वारे घेण्यात येणाऱ्या या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया अशा पद्धतीने आहे. पूर्ण प्रोसेस डिटेलमध्ये या पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. या भरतीच्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला.